तो जगातला सर्वात बेस्ट hacker होता. लहान वयातच तो जुगाडू पद्धतीने जगायला शिकला होता. म्हणजे म्हणायचं झालं तर अगदी लहान वयातच तो मोठमोठ्या कंपन्यांचे कम्प्युटर आणि सिस्टम्स हॅक करू शकत होता. एक वेळ तर अशी आली होती की मोटोरोला, नोकिया, IBM यासारख्या मोठ्या टेक कंपन्यांनी आपल्या कंपन्यांना हॅक न करण्यासाठी कोट्यावधी रुपये त्याला ऑफर केले होते. तरी सुद्धा तो अमेरिकेसाठी most wanted hacker बनला. या मोस्ट वॉन्टेड हॅकरची स्टोरी काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. वर्ष होतं 1975, लॉस एंजलिस कॅलिफोर्नियामध्ये जिथे सर्व शाळेतली मुलं खेळण्यात गुंग असायची तिथे 12 वर्षांचा Kevin Mitnick लपून छपून स्टाफरूममध्ये जाऊन फोनबुकमधून नंबर काढून कोणाला तरी टेलिफोनवरून कॉल करायचा, ते फ्रीमध्ये. त्याने टेलिफोन हॅक करण्याची पद्धत शोधून काढली होती, जेव्हा त्याला फोन फ्रिकिंग असं म्हणायचे. हे केविनची फक्त सुरुवात होती. असंच तो बसमध्ये पण सगळीकडे फ्रीमध्ये फिरायचा. 1975 साली लॉस एंजलिस शहरात बसमध्ये पंच कार्ड सिस्टीम वापरली जायची. याचा अर्थ असा की जेव्हा कोणी बसने प्रवास करायचा तेव्हा कंडक्टर तिकिटावर एक छोटं छिद्र पाडायचा, जेणेकरून कोणी बनावट तिकिटाने प्रवास करू नये. पण मिटनिकचं डोकं इतकं चपळ होतं की त्याने या सिस्टीममधील एक कमतरता शोधून काढली. ती कमतरता अशी होती की कंडक्टर दरवेळी तिकिटावर एकाच आकाराचं छिद्र करायचा. त्यामुळे मिटनिकला हे समजायला वेळ लागला नाही की या सिस्टीमला हॅक करण्यासाठी त्याला फक्त एक पंच मशीन हवी आहे आणि यासाठी त्याने लाडीगोडी आणि प्रेमाने ते पंच मशीन कुठे मिळेल हे काढून घेतलं. जिथे त्याचे सगळे मित्र शाळेत जाताना बसचं तिकीट घ्यायचे तिथे मिटनिक वयाच्या फक्त 12व्या वर्षी मोफत बस प्रवास करायचा. हे असं करून त्याला एक गोष्ट कळली होती की प्रत्येक सिस्टीममध्ये एक कोणता ना कोणता लूप होल असतोच. तो हे सगळं कोणत्या लोभापोटी नाही तर फक्त मजेसाठी करायचा. एकदा केविनने असंच आपल्या मित्र लुईस याच्यासोबत मॅकडॉनल्ड्सच्या ड्राईव्ह थ्रू मधला स्पीकर हॅक केला. यामुळे तो आपल्या कारमध्ये बसूनच मॅकडॉनल्ड्सच्या ड्राईव्ह थ्रू उभ्या असलेल्या गाड्यांना कोणतेही संदेश देऊ शकत होता. यासाठी त्याने मॉडिफाईड VHF radio वापरला होता आणि हेही त्याने फक्त मजा म्हणून केलं होतं. काळानुरूप जसजसं तंत्रज्ञान बदलत गेलं तसतसे केविनचे hacking स्किल्स वाढत गेले. 1979 साली जेव्हा त्याचं वय फक्त 16 वर्षांचं होतं तेव्हा केविन पहिल्यांदा एका कम्प्युटर नेटवर्कमध्ये शिरला. हे नेटवर्क डिजिटल इक्विपमेंट कॉर्पोरेशन नावाच्या कंपनीचं होतं. मिटनिकने या कंपनीच्या सिस्टीममध्ये बेकायदेशीरपणे घुसून त्यांचं सॉफ्टवेअर हॅक केलं होतं. त्यावेळी केविनला याची कल्पना नव्हती की तो एक मोठा गुन्हा करतोय. 1981 साली त्याने मित्र लुईस सोबत मिळून पॅसिफिक बेल नावाच्या कंपनीचं कम्प्युटर सिस्टीम हॅक केलं. तेव्हा तो कोणत्याही कॉलला कोणत्याही नंबरवर वळवू शकत होता. शिवाय तो कोणत्याही फोन नंबरला दुसऱ्या विशिष्ट नंबरवर कॉल करण्यापासून ब्लॉकही करू शकत होता. त्याचा मित्र लुईस त्याच्या सगळ्या हालचालींबद्दल दुसऱ्या एका मित्राला सांगत होता, ज्याची केविनला माहिती नव्हती. त्याच मित्राने केविनच्या hacking ची माहिती पोलिसांना दिली आणि केविनला 3 महिन्यांची जेल झाली. आता जेलची हवा खाऊन केविन सुधारेल असं वाटत होतं, पण बाहेर येऊन त्याने डायरेक्ट नॅशनल सिक्युरिटी एजन्सीला टार्गेट केलं.
त्याला तिथल्या लोकांचं बोलणं ऐकायचं होतं. पण 1983 साली त्याने जे केलं ते कदाचित त्याच्या करिअरमधलं सर्वात मोठं hacking होतं. त्यावेळी तो युनिव्हर्सिटी ऑफ साऊथ कॅलिफोर्नियामध्ये शिकत होता. त्याने तिथल्या एका जुन्या कॉम्प्युटरच्या मदतीने आर्पनेट सिस्टीम हॅक केली, जी त्या काळात फक्त लष्कर आणि मोठ्या कॉर्पोरेशनद्वारे वापरली जायची. पुढे त्याला एका मित्राने डिजिटल इक्विपमेंट कॉर्पोरेशन DECच्या the arc नावाच्या कॉम्प्युटर सिस्टीममध्ये शिरण्याचं चॅलेंज दिलं. यावेळी केविनने थेट सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटरला फोन केला, स्वतःला कंपनीचा कर्मचारी असल्याचं भासवलं आणि मला लॉग इन करता येत नाहीये असं त्याला सांगितलं. ॲडमिनिस्ट्रेटरने त्याला लगेच अकाउंट आणि पासवर्ड दिला. केविनने लगेचच कॉम्प्युटर सिस्टीम सॉफ्टवेअर कॉपी केलं आणि मित्रांना दाखवलं. त्याच्यासोबत पुन्हा विश्वासघात झाला होता. त्याच्या मित्राने हे सगळं FBIला जाऊन सांगितलं होतं आणि केविनला 2 वर्षांची जेल झाली. जेलमधून बाहेर आल्यावर त्याने IBM, Nokia आणि मोटोरोला सारख्या मोठ्या कंपन्यांना टार्गेट केलं, ज्यामुळे तो त्या काळातला सर्वात मोठा वॉन्टेड hacker बनला. इथूनच त्याचा आणि FBIचा एक उंदरा मांजरांचा खेळ सुरू झाला. FBI त्याला वारंवार अटक करायची आणि तो प्रत्येक वेळी सुटल्यानंतर पुन्हा काहीतरी सिस्टीम हॅक करायचा. अखेर 1995 मध्ये जेव्हा त्याला अटक झाली तेव्हा त्याच्यावर सरकारी कम्प्युटर सिस्टीम हॅक करणं, त्याचं नुकसान करणं आणि गुप्त डेटा चोरणं असे जवळपास 30 गंभीर आरोप लावण्यात आले. यासाठी केविनला 5 वर्षांची शिक्षा झाली आणि 21 जानेवारी 2000 रोजी त्याला जेलमधून सोडण्यात आलं. मात्र यावेळी जेलमधून बाहेर आल्यानंतर केविनने पुन्हा hacking सुरू केलं नाही. त्याने त्याच्या स्किल्सचा योग्य वापर करण्याचं ठरवलं आणि FBI सोबतच काम करायला सुरुवात केली. मिटनिकने कधी पैशांच्या लालसेपोटी hacking केली नव्हती किंवा कोणाचं मोठं नुकसानही केलं नव्हतं, म्हणून FBIने सुद्धा त्याच्यावर विश्वास दाखवला. पुढे त्याने सिक्युरिटी कन्सल्टंट कंपनी सुरू केली. त्यानंतर तो सन्मानाने जगला आणि 2023 साली त्याचा मृत्यू झाला. अशाच भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.